जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातील गावांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पाहूयात काय निर्णय घेतला आहे ते. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समृद्ध पंचायत राज अभियान या योजनेअंतर्गत राज्यातील ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी एक नवा पुरस्कार अभियान सुरू करण्यात येणार असून या अभियानादरम्यान उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामस्थांना थेट कोट्यावधींचा पुरस्कार दिला जाणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या उपक्रमामुळे प्रत्येक गावाला स्वतःच्या विकासासाठी एक नवा हुरूप व एक नवी ऊर्जा मिळणार आहे. या निर्णयाला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली असून हे सर्व पुरस्कार राज्यातील विविध स्तरावर म्हणजेच तालुका, जिल्हा विभाग आणि राज्य या चार टप्प्याहून दिले जाणार आहेत. या योजनेसाठी दरवर्षी 290 कोटी 33 लाख रुपयांची आर्थिक तरतूद करण्यासाठी मान्यता मंत्रिमंडळाने दिली आहे. संपूर्ण अभियानाचा कालावधी हा 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 असा असणार आहे. राज्यातील सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायतीसाठी प्रथम क्रमांकाचा पुरस्कार थेट 5 कोटी रुपयांचा असेल. दुसऱ्या क्रमांकासाठी 3 कोटी रुपये आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 2 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. विभागीय स्तरावरही 18 ग्रामपंचायतींना अनुक्रमे 1 कोटी 80 लाख पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. पंचायत समित्यांनाही या अभियानाचा फायदा होणार असून सर्वोत्कृष्ट पंचायत समितीसाठी 2 कोटी रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी 1 कोटी 50 लाख रुपये व तिसऱ्या क्रमांकासाठी 1 कोटी 25 लाख रुपये देण्यात येणार आहेत. तसेच जिल्हा परिषदेसाठी प्रथम क्रमांकासाठी 5 कोटी रुपये बक्षीस, दुसऱ्या क्रमांकासाठी 3 कोटी रुपये व तिसऱ्या क्रमांकासाठी 2 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. या अभियानाची अंमलबजावणी व्यवस्थित आणि पारदर्शक पद्धतीने व्हावी म्हणून राज्यस्तरावर ग्रामविकास व पंचायत राज मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली एक 16 सदस्यीय समिती स्थापन करण्यात येणार आहे.
त्याचबरोबर तालुका व जिल्हा विभागीय स्तरावर मूल्यांकन समित्या स्थापन करण्यात येणार आहेत. गुणांकनासाठी 7 महत्त्वाचे घटक निश्चित करण्यात आलेले आहेत. यामध्ये सुशासन युक्त ग्रामपंचायत, सक्षम पंचायत, जलसमुद्र आदी आणि हरितगाव, स्वच्छता अभियान, मनरेगा आणि इतर योजनांची सांगड, सामाजिक न्याय आणि लोकसहभाग या बाबींचा समावेश करण्यात आलेला आहे. हा उपक्रम गावाच्या विकासासाठी केवळ आर्थिक वृद्धी नाही तर संपूर्ण गावाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. गावकऱ्यांचा सहभाग घेऊन नवे उपक्रम राबवत आहे. त्यांच्यासाठी हा पुरस्कार केवळ बक्षीस नसून तर त्यांच्या कार्याच्या सन्मानच ठरणार आहे. त्यामुळे या अभियानात सर्वांनी सहभागी व्हायचं आहे व पुरस्कार जिंकायचा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, नक्की शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.